नमस्कार मित्रांनो, स्वयं तीनशे पासष्टच्या या विसाव्या भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण विषय बघितला का, आज्ञाधारक. <laughs> तुम्हाला मनाशी आलं असेल, कोण आज्ञाधारक, आज्ञाधारक कसा असतो, काय करावं. तर ह्या सगळ्या बाबतीत मला पहिल्यांदा तुम्हाला हे विचारायचं आहे, तुम्ही स्वतः आज्ञाधारक आहात का? किंवा तुम्हाला असं वाटतं का तुमच्या आजूबाजूच्या माणसांनी तुमच्यासाठी आज्ञाधारक असावं, तुमच्या आज्ञा त्यांनी निमूटपणे पाळाव्यात असं तुम्हाला वाटतं का? <laughs> आता एक उदाहरण बघा. माझा एक मित्र मला सांगत होता, व्यक्ती म्हणून मी खूपच आज्ञाधारक आहे, सगळे नियम पाळतो, कुठल्याही सूचना दिल्या तर त्या गंभीरपणे घेतो, वेळ पाळतो, प्रत्येक गोष्ट पाळतो. आई वडील आणि वडीलधारी मंडळी त्यांना आदर देणं हे महत्त्वाचं आहे ना, त्यामुळे त्यांचा अनुभव आणि सल्ला याच्यातनं आपल्याला शिकायला मिळतं. त्यामुळे वडीलधाऱ्या मंडळींनी, आपल्यापेक्षा वरिष्ठ मंडळींनी ज्या ज्या सु- गोष्टी की सांगितल्या त्या मी मनापासून ऐकतो. त्यांना उलटं असं का, असं का करायचं असं विचारत नाही. पण मला एक वाटतं, इतकं सगळं करून सुद्धा मी आनंदी नाही, समाधानी नाही, यशस्वी नाही, असं का बरं होतं? हे सगळं ऐकल्यानंतर मला त्याला समजवावं लागलं. हे बघ, आज्ञाधारकपणा ही चांगली गोष्ट आहे, त्याच्यात काहीच प्रश्न नाही. त्याच्यातून काय होतं की आपली आपल्याला एक शिस्त लागते. म्हणजे वेळेवर आपल्या कामाच्या जागी पोहोचणं, सांगितलेलं काम नेमकेपणानं करणं, है ना. या सगळ्या गोष्टीमुळे समाजामध्ये एकवाक्यता वाढीला लागायला पण मदत होते. सगळेजण आपण सोबत आहोत अशासारखं आपल्या मनात येतं. शाळेमध्ये आपण युनिफॉर्म घालतो, मिलिटरीचा युनिफॉर्म असतो, होमगार्ड्सचा युनिफॉर्म असतो, पोलिसांचा युनिफॉर्म असतो. आणि तसं युनिफॉर्ममध्ये जेव्हा तुम्ही येता त्यावेळेला एक सामाजिक ऐक्य तयार होतं, त्यांचा एक समाज म्हणून ऐक्य तयार होतं. ज्येष्ठ व्यक्ती आणि अधिकारी यांच्याबद्दल आदर निर्माण होतो त्यातून, आणि मग जसे जसे अनुभव येतात तसं तसं त्यांच्याबद्दल विश्वासही निर्माण होतो. आणि यातून आपल्यासोबत इतके जण आहेत, यातून एक सुरक्षिततेची भावना पण निर्माण होते.
आज्ञापालन करण्याच्या क्षमतेतून एक चांगलं टीमवर्क तयार होतं. सगळेजण एकत्र येतात, एकमेकाचं सहकार्य करतात आणि ते अधिक चांगलं टीमवर्क त्यातून निर्माण होऊ शकतं. पण एक जरा वेगळी बाजू पण त्याला आहे. आज्ञाधारकपणा चांगला की वाईट हे त्या त्या वेळच्या परिस्थितीनुसार ठरतं. संदर्भ लक्षात घेणं हेही गरजेचं असतं. आता अशा तऱ्हेची शिस्त पाळणं खूप आवश्यक केव्हा असतं? इमर्जन्सीच्या वेळेला. म्हणजे आता सपोज मिलिटरीमध्ये जी शिस्त बाळगलेली असते आणि ज्या वेळेला हल्ला होतो, युद्ध होतं, लढाई होते, त्या त्या वेळेला तशी शिस्त नसेल, तसा आज्ञाधारकपणा नसेल तर काहीतरी गोंधळ निर्माण होऊ शकतो. आमच्या बाबतीत बोलायचं झालं तर ऑपरेशन थिएटरमध्ये जो मुख्य सर्जन जो ऑपरेशन करतोय त्यावेळेला काही एक इमर्जन्सी जर उभी राहिली तर त्यावेळेला तो जे म्हणेल त्या वस्तू त्याच्या हातात देणं, मिळेल सांगेल तशी औषधं पुरवणं, त्याचं पुढे जे काय करायचे ॲक्शन्स आहेत ते त्याच्या सल्ल्यानं, त्याच्या अधिकारानं, त्याच्या इच्छेनं केलं तर सगळं चांगलं होऊ शकतं. अर्थात ऑपरेशनच्या बाबतीतही मला असं वाटतं, एखाद्या वेळेला सोबत असलेली नर्स किंवा मदतनीस ते जे आहेत त्यांच्या ह्याच्यातनं पण एखादी वेगळी गोष्ट सुचू शकते, तेव्हा त्यांचं म्हणणंसुद्धा त्यांनी मोकळेपणानं मांडू दिलं पाहिजे आणि सर्जननी ते ऐकलं पण पाहिजे. तर अशा तऱ्हेनं आज्ञाधारकपणा हा शेवटी तुम्ही परिस्थितीनुसार ठरतो. संदर्भ लक्षात घ्यायला पाहिजे आणि त्यामध्ये कुठलाही प्रश्न न विचारता, योग्य प्रकारे विश्लेषण न करता आंधळेपणानं आज्ञाधारकपणा अंगी बाळगला तर ते कधीतरी धोकादायक सुद्धा ठरू शकतं. धोका म्हणजे कसा? एक समजा आपण राजकारणामध्ये बघितलं किंवा प्रशासनामध्ये बघितलं, जो एकटा माणूस ज्या काही गोष्टी त्याच्या मनात येतात आणि त्याप्रमाणे तो बोलतो, वागतो, त्यातून माणसा माणसांमध्ये भेदभाव होऊ शकतो, सत्तेचा गैरवापर किंवा दुरुपयोग व्हायला लागतो आणि त्याच्यामधनं मूलभूत अशा हक्कांची पायमल्ली सुद्धा होऊ शकते. त्यामुळे अशा प्रकारचा आज्ञाधारकपणा आग्रहानं कुणावर थोपवणं, आपल्या सहकाऱ्यांवर थोपवणं हे जरा चुकीचं होऊ शकतं. शांतपणे वेळ असताना एकमेकांशी बोलून, एकमेकांचा सल्ला ऐकून, सल्ला घेऊन, एकमेकांची मतमतांतरं ऐकून त्यातलं योग्य काय आहे त्याचा निर्णय घेणं हे अधिक चांगलं होतं, जे लोकशाही पद्धतीमध्ये केलं जाणं अपेक्षित आहे.
आणखी एक म्हटलं जातं, तुम्हाला तुमच्या सोबतच्या माणसांना केवळ अनुयायी किंवा आज्ञापालन करणारे असं न करता तुम्ही सोबत तुमच्या एखादी संघटना असेल, एखादी संस्था असेल, एखादं काम करण्याचं ठिकाण असेल, एखादा कारखाना असेल, एखादा हॉस्पिटल असेल, त्यामध्ये आपल्या सोबतच्या माणसांना त्यांना लीडर म्हणूनही तयार केलं पाहिजे, केवळ अनुयायी न ठेवता. म्हणजे असलेल्या प्रसंगामध्ये त्यांनी विचारशक्ती वापरून, सारासार विवेक लक्षात ठेवून, दूरगामी त्याचे परिणामांचा विचार करून निर्णय घेतले पाहिजे. म्हणजे नुसतंच अनुयायी नाही तर लीडरही छोटे छोटे आपण निर्माण केले पाहिजे. तरच त्या त्या व्यक्तीची सर्जनशीलता आणि स्वतंत्र विचारातून अधिक तत्पर आणि परिणामकारक उपाय आपल्याला मिळू शकतात परिस्थितीमध्ये. म्हणून आज्ञाधारकपणा असायला हवा, पण तो कसा असायला हवा? विचारपूर्वक स्वतःच्या मनाला पटेल इतपतच आज्ञाधारकपणा हवा. आपण सर्वांगाने विचार करून घेतलेला निर्णय, घेतलेला केलेलं काम हे अधिक जास्त उपयोगाचं ठरू शकेल. मग केशवसुतांच्या स्वरात तुम्ही म्हणू शकता, नव्या मनूतील नव्या दमाचा शूर शिपाई आहे, कोण मला वठणीला आणू शकतो ते मी पाहे, मी शूर शिपाई आहे. म्हणजे हा शूर शिपाई आहे, पण तो विचारपूर्वक, जाणीवपूर्वक निर्णय घेतोय आणि आपले सहकारी बनवतोय किंवा दुसऱ्या कोणाचा तो सहकारी होतोय. तेव्हा असा आज्ञाधारकपणा आपण आपापसामध्ये निर्माण करूया, तरच आपली संस्था, आपली संघटना, आपला देश, आपला प्रदेश अधिक चांगल्या तऱ्हेनं काम करू शकेल. पुढच्या वेळेला आपण निर्णय क्षमता म्हणजे काय, निर्णय कसा घ्यायचा, काय घ्यायचा, आपला निर्णय आपणच कसा घ्यायचा याबद्दलचा विचार करणार आहोत. तेव्हा पुढच्या रविवारी पण हा स्वयं तीनशे पासष्टचा एकविसावा भाग जरूर बघा. आणि आधीचे भागही तुम्ही बघतायत ना परत परत, आणि काय बदल होतोय तुमच्या वागण्यात, राहण्यात, जगण्यात, जरूर आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, आम्हालाही आनंद होईल. धन्यवाद.